नमस्कार, मी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, सेक्रेटरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. आज नांदेड तालुक्यातील आलेगाव या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि शेतमजुरीचं काम करण्यासाठी बाजूच्या वसमत तालुक्यातून 9 ते 10 मजूर ट्रॅक्टरद्वारे आलेगाव येथे कामाला आले असता अत्यंत निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालविल्यामुळे आणि विशेषतः ट्रॅक्टर चालवणारा हा ड्रायव्हर होता, तो अल्पवयीन होता, बालमजूर होता, अशी देखील माहिती प्राप्त आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जे दुर्दैवी मृत झालेले आहेत व्यक्ती, त्यांच्या घरी भेट देण्यासाठी आलो असता अत्यंत भयावह वातावरण इथं आहे. टाहो फोडत आहेत लेकरं वगैरे आणि या प्रकरणाची दखल शासनानं घेतली जरी असेल तरी ही घटना जी घडलेली आहे, ही घटना शासनाच्या दुर्लक्षामुळे घडलेली आहे. MREGSची कामं वगैरे त्या गावामध्ये उपलब्ध असते तर या मजुरांना इतर गावामध्ये जाऊन काम करण्याची वेळ आली नसती. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने दखल घेतल्याच्या बातम्या देखील आम्ही वाचलेल्या आहेत सकाळपासून. परंतु खऱ्या अर्थानं ह्यामध्ये जे दोषी आहेत, जे अधिकारी आहेत, जी शासन व्यवस्था आहे, जी प्रशासन व्यवस्था आहे, ह्यामध्ये दोषी आहे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करीत आहोत. आणि उद्या दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने व भातृभावी संघटनांच्या वतीने आलेगावमध्ये जे मातंग समाजातील 9 लोकांचं इथं जे मृत्यू झालेला आहे, जे हत्याकांड झालेलं आहे, त्यास शासन जबाबदार आहे. या विरोधामध्ये CPIMच्या वतीनं आम्ही निदर्शने करणार आहोत, आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत या पीडितांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत लाल बावट्याचा लढा हा सुरूच राहील. आणि एकंदरीतच मदतीची जी घोषणा केलेली आहे राज्य सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी, ते अत्यंत तुटपुंजी आहे. आमची मागणी आम्ही लेखी स्वरूपामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील किंवा माननीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असतील किंवा माननीय जिल्हाधिकारी नांदेड असतील यांच्याकडे उद्या लेखी स्वरूपात करणार आहोत. आणि आजच्या या आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड विजय गाबणे, CITUच्या राज्य सचिव तथा जिल्हा सचिव मंडळाच्या सदस्य कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, जिल्हा कमिटी सभासद कॉम्रेड गंगाधर गायकवाड, कॉम्रेड लता गायकवाड, DYFIचे आमचे सहकारी कॉम्रेड श्याम सरोदे आणि कॉम्रेड जयराज गायकवाड यांच्यासह आमच्या संघटनेचे इतरही काही पदाधिकारी, कार्यकर्ते इथं आलेले आहेत. एकंदरीतच ही परिस्थिती पाहता अत्यंत भयावह परिस्थिती आहे. मातंग समाजातील कामगारांना काम नसल्यामुळे भारताच्या स्वातंत्र्याच्या 77व्या वर्षी अशा घटना जर घडत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर बाब आहे. आमची शासनाकडे पुनश्च मागणी आहे की या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, दोषी जे अधिकारी यामध्ये निदर्शनास येतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष नांदेड जिल्हा कमिटी व नांदेड तालुका कमिटी करीत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.